एका भाऊनी आपल्याला कमेंट केली होती की मेंढ्याची लोकर कात्रण कधी केली पाहिजे, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे तरच काय ती माहिती तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे, अर्धा व्हिडिओ बघायचा नाही. आता मेंढ्याची जर कात्रण झालं तर जवळ आसपास आता पावसाळा संपला, आता म्हणजे घट उठतील, घट उठल्यानंतर आता कात्रण चालूच होते. म्हणजे ते दीपावलीपर्यंत तुम्ही कातरून घेऊ शकता किंवा दीपावलीच्या पुढं पण तुम्ही कात्रण करू शकता. पण शक्यतो कात्रण ही पाऊस उगवल्यानंतर म्हणजे घट उठल्यानंतर कात्रण करू शकता तुम्ही. वर्षातून तसं म्हटलं तर 2 वेळा कात्रण आपल्या भागामध्ये केली जाते. राजस्थान भागामध्ये वर्षातून 3 वेळा कात्रण केली जाते. आता जेवढी कात्रण करेल तेवढी चांगली असते, कारण का त्यांचं वजन वाढ म्हणा किंवा त्यांचं जसं की गाभण राहण्याचा काळ जो असतो तो कात्रण केल्यानंतरच असतो. म्हणजे तुम्ही जर लोकर आहे तशी ठेवली तर ते माझावरती सुद्धा येत नाहीत, लागून निघत नाहीत आणि तुमचं उत्पन्नसुद्धा बुडतं. म्हणजे वर्षात मग तुमचं असंच असेल की वर्षात एकदाच उत्पन्न तुमच्या मेंढ्याचं भेटतं. त्याचं कारण तेच आहे की वेळोवेळी त्याची कात्रण न करणं, जंताचं औषध वेळोवेळी न देणं, लिव्हर टॉनिक वेळोवेळी न देणं, ह्या गोष्टी असतात. वर्षात तुम्हाला एकदाच उत्पन्न भेटतं मेंढ्याचं. तसं तर 14-15 महिन्यामध्ये 2 वेळा उत्पन्न मेंढ्याचं भेटतं, पण ठराविकच जे मेंढपाळ आहेत त्यांच्यापाशी ते उत्पन्न भेटतं. सर्रास ज्यांच्यापाशी मेंढ्या आहेत त्यांच्यापाशी हे उत्पन्न निघत नाही. त्याचं कारण फक्त एवढंच आहे. आता वर्षातून 2 वेळा म्हटलं तर कधी कात्रण असते? एक तर तुम्ही ठोका ठोका जर पकडायचं झालं तर दीपावलीच्या आधी पकडा, एकदा कात्रण करून घ्या दीपावलीच्या आधी. त्यानंतर पावसाळ्याच्या आधी एक महिनाभर तुम्ही कात्रण करू शकता किंवा 15 दिवस आधी कात्रण तुम्ही करू शकता. म्हणजे 2 वेळा कात्रण होते. तुमच्यात जर नर असेल किंवा निक्या माद्या असतील तर त्यांचेसुद्धा तुम्ही कात्रण करू शकता, बरोबर. किंवा तुमचे जे विकाऊ प्राणी आहेत त्यांचेसुद्धा आधी एक महिनाभर तुम्ही कात्रण करू शकता. त्याच्यानं काय होतं, त्याच्या अंगावरचं जे तेज असतं ते तेज दिसतं. लोकर वाढल्यानं आतलं कसं होतं, रेट पडतो, आतलं शरीर व्यवस्थित दिसत नाही आणि मळकाट वगैरे प्राणी आपण नेल्यामुळं त्याचा दर पडतो. तर ह्याही गोष्टी कुठं ना कुठं शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. आता ज्यांना पण मेंढींची लोकर कट करायची जी मशीन असते ती मशीन जर पाहिजे असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी जसं की कमेंट बॉक्समध्येही माझा नंबर देतो आणि तुम्हाला इथं नंबर मी सांगणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्यापाशी कमीत कमी 3500 रुपयेपासून ते जवळ आसपास 37,000 रुपयेपर्यंत मशनी भेटतात. मेंढ्यांसाठी तसं म्हटलं तर 9,000 रुपयेपर्यंत मशनी भेटतात. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर लिहून घ्या, 8464800004 हा माझा नंबर आहे. 8464800004 हा माझा नंबर आहे. मला व्हॉट्सअपवरती मॅसेज करा, नाही तर तुम्ही कॉलही करू शकता. ऑल इंडिया डिलिव्हरी होते. तुमच्या घरपोचसुद्धा मशीन भेटते. जिथील तुम्ही ॲड्रेस पाठवचाल तिथंपर्यंतसुद्धा डिलिव्हरी होते.
मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.